नमस्कार मंडळी, हा व्हिडिओ बनवायचा उद्देश असा आहे की आम्ही गणपतीला गावी जात होतो, पण आम्हाला तिकीट मिळाली नव्हती. त्याची पण रील मी ह्याला बनवली आहे यूट्यूबला, तर यूट्यूबला प्लीज बघा आणि कोणीतरी हे तिकीट न मिळण्याच्या प्रॉब्लेम्सवर काम करा प्लीज. सगळ्यांनाच खूप न मदत होईल ह्याच्यामुळे. गणपती बाप्पा जो हे बनवेल त्याला आशीर्वाद नक्कीच देईल. आणि आम्ही तरी पण तिकीट नाही तरी पण आम्ही गणपती स्पेशल ट्रेन सुटल्या त्यांनी गावी आलो आहे. गावी आल्यानंतर आम्ही आता हे डेकोरेशनला सुरुवात केली, त्याचा हा मी व्हिडिओ बनवला आहे आणि हा यूट्यूबला शेअर करणार आहे. आणि जर जमलंच तर फेसबुकला टाकीन, कारण हा थोडासा मोठा व्हिडिओ, लाँग व्हिडिओ आहे. तर ज्यांना हा व्हिडिओ आवडेल त्यांनी ल नक्की, आणि ज्यांना नाही आवडेल त्यांनी पण नक्की सबस्क्राईब करा माझं यूट्यूब चॅनल. माझं का मी आता याच्यापुढे कंटिन्यू असेच व्हिडिओ टाकणार आहे, त्याच्यामुळे नक्की हे सबस्क्राईब करा माझं चॅनल, मला लाईक करा माझ्या व्हिडिओजना, माझ्या क शेअर करा व्हिडिओज, आणि नक्की आमच्या चॅनलला सपोर्ट करा फेसबुक आणि यूट्यूब. माझा इंस्टाग्राम I D पण आहे nine Nilima N I L I M A Nilima five one eight two, त्याला पण फॉलो करा. गाईज, तुमचा असंच सपोर्ट आहे पण अजून सपोर्टची गरज आहे, म्हणून प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आम्ही गावी गेल्यानंतर हे डेकोरेशन सगळं केलं. माझ्या दिराने आणि माझ्या जावेने मस्त डोकं लावून सुंदर डिझाईन्स वगैरे करून डेकोरेशन कंप्लीट केलं. आता ह्याच्या पुढच्या वर्षी आम्ही ह्याच्यापेक्षा छान प्रकारे डेकोरेशन करणार आहे. तर नक्की माझे व्लॉग्स बघत राहा आणि ह्याच्या पुढचे व्लॉग्स पण मी चांगले चांगले टाकणार आहे. सगळं गा गावी गेल्यानंतर जे सण आम्ही सेलिब्रेट करतो, सगळे सेलिब्रेट करतो, ते सगळे मी यात तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर आणि कोकणातल्या बऱ्याच गोष्टी लोकांना बघायची खूप ही हौस असते, खूप आवड असते. तर त्याच्यामुळे तुम्ही माझे व्लॉग्स बघा, मी नक्कीच तुम्हाला भरपूर ती कोकणातल्या गोष्टी दाखवायचं, शेअर करायचा प्रयत्न करेन तुमच्याशी, माझा आनंद तुमच्याशी शेअर करायचा प्रयत्न करेन. आणि अशा प्रकारे आमच्या गण घरातलं गणपती बघा आलेलं आहे आणि त्यांचं पूजा वगैरे आरती वगैरे चालू झाली आहे. माझे दीर, माझे मिस्टर, माझी जाऊ जाऊन गणपती घेऊन आले आहेत, पण गावी भरपूर पाऊस होता. मला माझ्या माहेरी पण जायचं होतं, पण मला जायला मिळालं नाही, कारण भरपूर पाऊस होता. मी राजापुरात राहते, पण राजापूरच्या खूप लांब जायचं होतं आम्हाला, रत्नागिरीत जायचं होतं, त्यामुळे आम्हाला बाहेर पडता नाही आलं. खूप म्हणजे खूप पाऊस होता आणि निघायच्या दिवशी पण पाऊस होता. आणि गावी रस्ते कसे असतात, चिखलाचे वगैरे, कुठे बनलेले आहेत, कुठे खड्डे भरपूर आहेत रस्त्यांना, आणि ट्रॅव्हलिंग खूप लांबचं होतं, त्याच्यामुळे आम्ही कॅन्सल केलं. आम्ही म्हटलं आपल्या घरातल्या गणपतीची पूजा करूया, वाडीतले पाच गणपतीच्या पाया पडूया आणि आपण आपलंच इथेच सेलिब्रेट करूया. त्याच्यामुळे आम्ही घरातच राहिलो. मग त्यातल्या त्यात माझी सासूला बरं नव्हतं, त्याच्यामुळे ती घाबरत होती की कुठे लांब जाऊ नका वगैरे, त्याच्यामुळे आम्ही लांब जाण्याचं टाळलं. माझ्या जावेला गणपती घ्यायची खूप इच्छा होती, तर मग तिने गणपतीचं गणपती घेतला आणि घरात प्रवेश केला. गणपती बाप्पाचं सगळ्यांनी मिळून गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया असं करत माझ्या पुतण्या पुतण्यांनी सेले सेलिब्रेट केलं, गणपतीचं welcome केलं आणि आम्ही गणपतीला घरात घेतलं. गणपतीला देवाजवळ दर्शन दिलं, गणपतीची देवाशी भेट घडवून दिली आणि त्यानंतर गणपतीला आम्ही सजावटीसाठी बसवलं गणपतीच्या मखराजवळ, कारण सजावट करायची होती आम्हाला गणपतीची, त्याच्यासाठी भरपूर वस्तू आणल्या होत्या सजावटीसाठी. गणपती घरात आल्यानंतर सगळ्यांना आनंद झाला, खूप आनंद झाला सगळ्यांना. खास करून मला पण आनंद झाला, कारण की वर्षातनं एकदा गणपती येतो. याच्या आधी आम्हाला सुट्ट्या मिळत नव्हत्या, काय प्रॉब्लेम्स येतो त्याच्यामुळे कधी कधी यायला मिळायचं, कधी यायला नाही मिळायचं. यावेळेस मी हे रेकॉर्ड करायचं ठरवून ठेवलं आणि मला हे सगळं आता मी बघत बसेन किती वर्ष की आम्ही कसा गणपती आणला. हे बघ, डेकोरेशनच्या खूप वस्तू आणल्या होत्या त्यांनी. डेक मग गणपती सु खूप छान सजवला आम्ही आणि माझ्या दीर आणि माझ्या जावेने डोकं लावून ते सगळं डायमंड्स वगैरे आणले होते, ते सगळं त्याला कनेक्ट केले. गणपती आम्हाला गणपती बाप्पा आम्हाला अशीच शक्ती देऊ दे की आम्ही दरवर्षी त्याची पूजा करण्याच्या लायकीचे असू दे. आम्हाला त्यां आमच्या हातून त्याची पूजा हो इथपर्यंत येऊन. आणि गणपतीजवळ गणपती बाप्पाजवळ हेच मागणं आहे आमचं की आम्हाला सुखी ठेव, आम्हाला भरभराट दे, आम्हाला शांती दे, सुख समृद्धी शांती आणि भरभराट दे. घरातले तुझे आमचे जेवढे फॅम फॅमिली मेंबर्स आहेत सगळ्यांच्या मनासारखं होऊ दे, माझ्या सकट. सगळ्यांनी मिळून सजावट केली. मस्त मस्त वाटलं सजावट करताना. गणपती हात लावायला मिळतोय. आम्ही म्हटलं कधी गणपतीला हात ला पाया पडायला गेलं तरी लहानपणी बाबा ओरडायचे, ए हात लावू नको, गणपतीला हात नाही लावायचा. आणि आता सज गणपतीला टच करते, गणपतीला सजावट करते, का काय भारी वाटत होतं, एक वेगळीच फिलिंग होती. गणपतीची सजावट करणं म्हणजे एक असं वाटतं आपण गा बाहेर जाताना जसं साडी नेसतोय, मस्त गजरा घालतोय आणि मेकअप करतोय चेहऱ्याला, तसं एक प्रकार वाटत होता. सगळ्यांनी प्रेमाने गणपतीची सजावट केली. आणि आम्हाला ग गावी जाताना गावी जातानाच्या तिकिटी नव्हत्या मिळाल्या गणपतीसाठी, पण मुंबईत येतानाच्या तिकिटी मिळाल्या होत्या. त्याच्यामुळे निघताना आम्ही दिवस मागे पुढे करू शकलो नाही की आपण माझ्या माहेरी जाऊ रत्नागिरीत आणि पाया पडून येऊ. ठरलेल्या दिवशी ठरल्याप्रमाणे निघून यावं लागलं.